आज आपण बनवणार आहोत शेवग्याची भाजी. ह्याच्यासाठी काळा मसाला घेतला आहे. काळा मसाला जो कांदा, खोबरं, लसूण ह्याचं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. कढीपत्ता घेतला आहे, मीठ आणि मी कान हा कोथिंबीर मसाला पण वापरते थोडासा. आणि आपला हा ठेवणीतला मसाला, धने पावडर, हळदी पावडर, गरम मसाला आणि लाल तिखट आणि हा कांदा लसूण मसाला मी स्वतः बनवलेला आहे हा. आणि याच्यात आपण कांदे टोमॅटोची प्युरी पण यूज करणार आहोत. काळ्या मसाल्याबरोबर टोमॅटोची प्युरी पण यूज करायची. सर्वप्रथम मी ऑइल घेते आहे ऑइल घेते आहे ऑइलमध्ये खूप तापलं आहे, त्यामुळं पहिले प्युरी टाकते आहे टोमॅटोची प्युरी. टोमॅटोची प्युरी छान त्यातलं पाणी कमी होईल असं आपण फ्राय करून घेणार आहे. छान छान मेल्ट झालं, तेल सुटेपर्यंत असे हलवत राहणार आहे मंद आचेवर. छान असा कलर येतो, तेल सुटतं बाजूला. आणि कढीपत्ता टाकते. आणि ह्याच्यातच आपण थोडंसं कोथिंबीर कोथिंबीर मसाला टाकणार आहे एवढा अंदाजाने. आणि मग हळद हळद पावडर, थोडीशी हळद पावडर. आपण धने काळ्या मसाल्यामध्ये यूज केले तरीसुद्धा धणापूड मी इथे वापरते, छान स्वाद येतो ह्याने. आणि गरम मसाला जो मी वर्षभराचा करून ठेवते तो वापरते इथे. आपल्याला किती तिखट हवं आहे त्यानुसार आपण हे यूज करायचं आहे. हे दोन चमचे. आणि लाल तिखट, लाल तिखट हे खूप सुंदर आहे आणि कलर पण आणि टेक्स्चर पण छान येतं. हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, खूप छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काळा मसाला यूज करणार आहे.
आपल्या अंदाजाने आपल्याला किती भाजी बनवायची आहे त्यानुसार हा मसाला यूज करायचा आहे, वापरायचा आहे. आणि हा पण तेल सुटेपर्यंत छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. खूप सुंदर भाजी होते. जनरली काळ्या मसाल्यातच शेवग्याची भाजी करतात, पण टोमॅटो जर वापरलं तर खूप म्हणजे खूपच छान हॉटेल स्टाईल स्वाद येतो तिला.
ते काय करायचं?
ह्याच्यावर थोडा वेळ झाकण जर ठेवलं ना मंद आचेवर की खूप छान तेल सुटतं वरती, लवकर परतला जातो मसाला. आता हे बघा छान तेल सुटले साईडने. आता ह्याच्यातच आपल्याला शेवग्याच्या शेंगा मी वॉश करून धुवून घेतलं, स्वच्छ करून अशा कट केल्या. ह्या अशी अशी साईज आपल्याला आवडत असेल तर मोठी पण करू शकता. आपल्या अंदाजाने पाणी घालायचं आहे, किती घट्ट आणि पातळ अशी हवी आहे. घट्ट हवी असेल तर थोडं एवढी एवढं जरी ठेवलं तरी चालेल, आणि अजून पातळ हवी असेल तर एवढे पण चालेल. पाणी वाढवलं तरी चालेल, थोडं शिजायला पण लागेल. छान थिकनेस आलेला आहे. आता आपण फायनली मीठ घालणार आहे. आपल्या अंदाजाने चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर रेडी झालेली आहे आपली शेवग्याची भाजी. छान रंग पण आलेला आहे, छान रंग आला आहे, वास पण खूप सुंदर येतो. आणि आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर भरभरायची आणि हे आपलं ताट रेडी आहे. शेवग्याची भाजी विथ कोशिंबीर, सलाड. ही मी बेसन पोळी बनवली होती सकाळी, आणि चपाती, ठेचा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. Thank you, bye bye.